बाबूजी यांचा मुलगा. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही येथे खेळ रंगला वारकऱ्यांचा या नवीन कॉन्सेप्टवरती एक खेळ आयोजित केलेला आहे. या खेळामध्ये मुळशीतील अनेक वारकरी संप्रदाय व वारकरी पंथाला मानणारी लोक बहुसंख्येने उपस्थित आहेत. या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा खेळ पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे. आम्ही आळंदीमधील विश्वस्तांबरोबर व आमच्या शहाण्णव क्रमांक दिंडीचे जे विविध पदाधिकारी आहेत किंवा विविध वारकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आळंदीमध्ये आणि त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही आखलं आणि या कार्यक्रमाला आपण बघताय की भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण वारकऱ्यांच्या निगडीत असलेले विविध खेळ घेणार आहोत आणि त्याच्यामधनं आपण बक्षिसे काढणार आहोत आणि लकी ड्रॉ देखील काढणार आहोत. लकी ड्रॉ मध्ये दहा विजेत्यांना आपण काशीला आणि अयोध्येला विमानाने पाठवणार आहोत. हे या कार्यक्रमाचं खरं वैशिष्ट्य आहे. काटवटी काना म्हणा, कांदा फोडी म्हणा, असे विविध प्रकारचे खेळ आपण घेणार आहोत आणि आमचे महाराज ओवले महाराज हे त्याच्याबद्दल डिटेल देखील सांगणार आहे की त्या खेळांचे आपल्याला जीवनामध्ये फायदे काय आहेत आणि वारकरी हा कसा तंदुरुस्त राहून म्हणजे ऐंशी नव्वद वर्षाचे वारकरी देखील त्याच एखाद्या अठरा वर्षाच्या मुलाच्या जोशाप्रमाणे वारीत चालतात आणि खेळतात. त्याच्या मागचं नेमकं कारण काय हे आमचे महाराज तिथे एक्सप्लेन करणार आहेत.
आज आपण या ठिकाणी आमच्या मुळशी तालुका वारकरी संप्रदायाचे एक आधारस्तंभ आणि आम्ही सर्वजण त्यांना बाबूजी म्हणतो आणि त्या बाबूजींचे असणारे चिरंजीव मिलिंदजी दादा यांनी एक सुंदर संकल्पना मांडली की आपण वारकरी संप्रदाय हा कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहतो आणि त्याच्या पाठीमागं काय भूमिका आहे की सत्तर ऐंशी वर्षाचे वारकरी शरीरानं इतके कणखर कसे काय, मनानं इतकं कणखर कसे काय. तर सहज मग त्याच्यामध्ये सांगितलं की वारकरी संप्रदाय हा जगाला समानतेचा संदेश देत असताना तो वारकरी संप्रदाय आपण आपलं समाजाचं स्वास्थ्य आणि स्वतःचंही स्वास्थ्य कसं राखलं पाहिजे हे खरं वारकरी संप्रदाय देत असतो. तो कसे देत असतो? मानसिक स्वास्थ्य साधण्यासाठी संतांनी आपल्याला अभंग दिलेत, पण शारीरिक स्वास्थ्य राखण्यासाठी काय दिलेत तर वारकरी खेळ दिल्यात. तर पहिला खेळ की रिंगण. मग ते रिंगण काय साठी म्हटलं जातं, आपण पाहतो माऊलीच्या वाटेवर पाहतो की रिंगण माऊलीची पालखी मध्ये ठेवले जाते आणि कडनी वारकरी बसतात आणि मग ते वारकरी बसल्याच्या नंतर तिथं खेळ चालतो. काय चालतो तर नामघोषामध्ये खेळ चालतो. तर तिथं म्हटलं होतं ज्ञानोबा माऊली तुकाराम. आता ज्ञानोबा माऊली म्हणत असताना सहज आपला हात काय जातो, खाली येतो आणि तुकाराम म्हणताना वर हात जातो आणि वर हात जात असताना काय होतं, नकळत आपल्या पोटामध्ये जे अनावश्यक गॅसेस आहेत ते निघून जातात. पर्यायाने आपलं प्राणायाम करतं. हा दुसरा खेळ आहे. आणि यांनी काय होतं तर तुमच्या हृदयाची कार्यक्षमता वाढते, फुफ्फुसाची कार्यक्षमता या खेळाने वाढते. त्याचप्रमाणे हाड जे हाड आहे शरीरामध्ये त्या हाडांच्या मध्ये सुद्धा वृद्ध काळामध्ये जे ठिसूळपणा येतो तो वारकऱ्यांच्या मध्ये आलेला दिसत नाही. बघा,
मिलिंद दादा म्हणजेच माझा मुलाचा वाढदिवस साजरा करत आहे.
पालखीला जातात, दिंडीला जातात, त्यात काय आनंद असतो तो आज खराखुरा आनंद आज सगळेच लोक घेतील.
त्यानिमित्त जे आयोजन केलेलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे, कारण का
अ, काय सांगाल प्रोग्राम विषयी?
आज खूप छान वाटतंय.
पुढची पिढी सुसंस्कृत व्हावी, आपली.
जसे वारीला लोक जातात त्या.